नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा राजकीय GuRuGanniBaba आपल्या समोर आहे. पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन चर्चा. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे कुठं आहेत विरोधी पक्ष. मित्रांनो, जे माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आले आहेत त्यांनी पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि माझा व्हिडिओ जरी मोठा असला तरी राजकारणातील बारकावे समजून घेण्यासाठी माझा व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो, मला आठवण करून द्यायची आहे की जेव्हा दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक संपली आणि भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाने लोकसभेमध्ये प्रचंड यश मिळवलं आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जी विधानसभा होऊ घातली त्या विधानसभेची निवडणूक पार पडली आणि जेव्हा त्या निवडणुकीचे निकाल लागत होते तेव्हा एक महत्त्वाची घोषणा राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी केली आणि ती अशी होती की आम्ही भाजपला पाठिंबा देणार आहोत. पूर्ण निकालही लागलेले नव्हते आणि त्यांनी अशी घोषणा केली की आम्ही भाजपला पाठिंबा देणार आहोत. मित्रांनो, खरं तर त्यावेळेस चारही पक्ष एकमेकांच्या विरोधात लढले होते, कोण कोणासोबत जाणार हे काही नक्की नव्हतं आणि त्याच राष्ट्रवादीच्या अदृश्य हातांच्या, असा शब्द त्यावेळेसच्या बातम्यांमध्ये प्रसिद्ध झाला होता, अदृश्य हातांच्या मदतीने भाजपने अल्पमतामधील सरकार स्थापन केलं. सत्तर दिवसांनी शिवसेना सत्तेमध्ये सहभागी झाली आणि तेथून नंतर कदाचित शिवसेनेवरती दबाव ठेवण्यासाठी असेल, परंतु भाजपा आणि भाजपमधील नेते आणि बारामती यांचं सख्य वाढत गेलं. त्या काळामध्ये एका कार्यक्रमासाठी नरेंद्र मोदी बारामतीला आले आणि त्यांनी शरद पवारांचं खूप मोठं गुणगान गायलं आणि बोलत असताना ते असेही बोलून गेले की शरद पवार हे माझे राजकीय गुरु आहेत, अडचणीच्या काळामध्ये मा-, तेच मला मार्गदर्शन करत असतात आणि जेव्हा जेव्हा मला अडचण येते तेव्हा मी त्यांना फोन करून प्रश्न विचारत असतो, प्रत्येक महिन्याला आमचे खूप फोन होतात असंही ते त्यावेळी बोलले. त्यानंतर अरुण जेटली असतील, देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील इत्यादी भरपूर लोकांनी विविध कार्यक्रमांच्या निमित्ताने बारामतीला जाणं येणं सुरूच ठेवलं. मित्रांनो, त्यानंतर आपण दुसरा विरोधातला पक्ष पाहिला, कॉंग्रेस. कॉंग्रेसचे विरोधी पक्ष नेते त्यावेळेस ज्यांना बनवलं होतं राधाकृष्ण विखे पाटील, त्यांनी त्यांचा कार्यकाल नुकताच पूर्ण केला आणि आपल्या पदाचा राजीनामा दिला. परंतु या दरम्यानच्या काळामध्ये कधीही राधाकृष्ण विखे पाटील हे अतिशय मनापासून आणि अतिशय तीव्रतेने भाजपवरती टीका करताना कधीही दिसले नाहीत किंवा काँग्रेसमधील अन्य कुठलाही नेता कोणताही एखादा मुद्दा घेऊन भाजपवरती टीका करताना दिसला नाही. विरोधी पक्षांनी काही आंदोलने आपण महाराष्ट्रामध्ये पाहिली, परंतु त्यामध्ये विजयी निर्धार मेळावा किंवा इतर पक्षीय मेळावे आपण पाहिले, परंतु भाजपची ही गोष्ट चुकीची आहे आणि ह्या गोष्टीसाठी आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन करत आहोत असं कुठेही चित्र आपल्याला पाहायला दिसलं नाही.
हल्लाबोलसारखे काही आंदोलनं त्यांनी केले, परंतु ते तितके प्रभावी झाले असं काही दिसून आलेलं नाही. आणि मग मित्रांनो, जेव्हा आपण साडेचार पाच वर्षाचा हा कार्यकाल पाहतो दोन हजार चौदाच्या नंतरचा, तेव्हा विरोधी पक्ष हे सेटलमेंट करण्यामध्ये गुंतले होते की काय असा प्रश्न जे माझ्यासारखे राजकीय जाणकार आहेत त्यांना पडतो. कारण शरद पवारांचं वेळोवेळी मोदींसोबत आणि भाजपसोबत जुळवून घेणं आणि राधाकृष्ण विखेंचं सोयीस्करपणे भाजप विरोधात मौन बाळगणं हे ह्या गोष्टीचं सूचक आहे. मित्रांनो, नुकतेच राधाकृष्ण विखे यांचे चिरंजीव सुजय विखे पाटील हे भाजपवासी झाले. कदाचित ही पुढील तडजोड आपणाला करण्याची वेळ येऊ शकते, यामुळे राधाकृष्ण विखे पाटील शांत होते की काय असं आता म्हणायला वाव आहे. तर मित्रांनो, ह्या चार साडेचार वर्षाच्या काळामध्ये कुठेही विरोधी पक्ष प्रभावीपणे कामगिरी करताना आपल्याला दिसला नाही आणि सत्तेमध्ये असलेली शिवसेना जी सत्तेमध्ये तर होती परंतु भाजपच्या चांगल्या मुद्द्याला पाठिंबा देत देत त्यांच्या विरोधी मुद्द्यांवरती सडकून टीका करण्याचं काम फक्त शिवसेनेने एकट्यानेच केलं असं आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मला आता ह्या निवडणुकीच्या तोंडावरती असा प्रश्न पडतो की या साडेचार पाच वर्षामध्ये कुठे होते हे विरोधी पक्ष? म्हणजे मागं एक जाहिरात खूप मोठी गाजली होती आणि ती अशी होती की कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, जी भाजपने काढली होती. आज खरं तर त्या जाहिरातीसारखंच म्हणावं वाटतंय की कुठे नेऊन ठेवले होते विरोधी पक्ष, म्हणजे हा भाजपलाच प्रश्न आपण विचारतोय असं मला विचारावं वाटतंय. आजच्या पुरतं इतकंच थांबतो. धन्यवाद.